नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर कालचा व्हिडिओ जो होता तो मी सगळं decoration, पूर्वतयारी ह्यामध्ये दाखवलेला होता आणि आज आता चला हळदी कुंकाचा व्हिडिओ. तर हा होता माझा आजचा लुक आणि आज मी नेसले होते मस्त असा माझा लग्नातला शालू आणि काही नवीन ज्वेलरी घेतलेली होती. तर असं सगळं माझा आजचा पूर्ण लुक होता. नथसुद्धा नवीन आणि सगळं ज्वेलरीसुद्धा नवीन. तर साडी तर नवीन घेतली नाही, पण मग ह्या सगळ्या गोष्टी घेतलेल्या होत्या आणि पूर्ण लुक कसा वाटतो नक्कीच सांगा. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितले असेल की गार्गीसाठी मी कुरमुऱ्याचे दागिने बनवले होते, खूप जास्त नाही. तर एक हार बनवलेला होता आणि दोन नेकले दोन ब्रेसलेट बनवलेले होते. तिची इच्छा होती, मी तर डोक्याचंसुद्धा बनवायला तयार होते, पण ती म्हणाली नाही मी नाही घालणार, माझे केस खराब होतील. कशा मुली मोठ्या झाल्या की लगेच त्यांचं सगळं पॉझिटिव्हनेस येतं ना की माझं हे खराब होईल ते खराब होईल. तर मी म्हटलं ठीक आहे, किरकिर करण्यापेक्षा जसं आहे ते बेस्ट आहे. तर तिला इथे छान घालून दिलेलं होतं, साईडला सगळं ठेवलेलं होतं आणि जास्त मुलं नव्हती, पाच सहाच मुलं होती. तर ती मुलं तयार म्हणजे आलेली होती आणि बस मग आपण जसं औक्षवण करतो आणि हे गार्गीचं पाचवं औक्ष हे आहे, बोरन्हान आहे. म्हणजे आपल्या इथे पाच वर्षापर्यंत केलं जातं, त्यानंतर नाही केलं जात. त्यामुळे हे गार्गीचं जसं आत्ताचं म्हणाल तर शेवटचं बोरन्हान असं. तर छान तिला आपण ओवाळून घेतो. आपल्या काही संस्कृती असतात त्या आपण जपल्या पाहिजे, त्याशिवाय आपल्या मुलांनाही या गोष्टी कळणार नाही. बोरन्हान काय आहे हे आत्ता सांगण्यात तिला काही अर्थ नाही आहे. पण म्हणतात की मुलांच्या आयुष्य खूप समृद्धी संप संपत्ती सगळी यावी त्यांच्यावर, त्यांच्यावर काहीतरी आनंदाचा वर्षाव व्हावा, त्या हिशोबाने ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी केलेल्या असतात. त्यांच्या आन त्यांचा पूर्ण जीवनामध्ये गोडवा राहावा, त्याच्यामागे बघाल ना तर खूप साऱ्या गोष्टी आहे आणि त्यांचं आरोग्य नीट राहावं या सगळ्यांसाठी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या असतात. आपल्याला जसं सांगण्यात आलेलं आहे त्या पद्धतीने आपण करतो. आणि बघा मस्त एन्जॉय करते गार्गी. पहिलं बोरन्हानाच्या वेळी आठवता मला एवढी किरकिर केली तिने, पण नंतर छान केलं. मी फक्त कुरमुरे आणि थोडेसे फुलांच्या पाकळ्या होत्या ना त्या तिच्या डोक्यावरून टाकल्या पाच वेळा आणि एक दोन चॉकलेट टाकले. बाकी सगळं टाकलं ना की ते मग सगळं पायाखाली येतं, त्यामुळे मला ते नाही पटत. तसे तर कुरमुरे पण पायाखाली येतात, तीही गोष्ट चांगली नाहीच आहे, पण आता एक आहे रिच्युअल म्हणून करणं आहे, म्हणून बाकी सगळं मी तिच्या डोक्यावरून न टाकता मुलांच्या सगळं हातामध्ये दिलेलं होतं. बिस्किट, चॉकलेट्स, अजून दोन तीन प्रकारचे बिस्किट्स होते सगळं. आणि मुलं खुश झालेली होती की अरे बापरे आज तो बहुत अच्छे से बहुत कुछ मिल गया आंटी असं. म्हणजे मुलांना या सगळ्या काही घरात सगळ्यांना सगळं मिळत असतं, पण मुलांना कसं अप्रूप वाटतं या सगळ्या गोष्टींचं. गार्गी ही गेली ते काही ना काही जमा करून घेऊन येते, तर असं असतं ते. आणि छान वाटतं मुलांनाही या सगळ्या नवीन काहीतरी गोष्टी बघायला, करायला. तर असं आमचं छोटंसं बोरन्हान जे होतं ते झालेलं होतं आणि गार्गी खुश, मी पण खुश की चला झालेलं आहे आणि छान स्मरणात राहील की येस गार्गीच्या पाचव्या बोरन्हानाच्या वेळी मी शालू नेसले होते वगैरे. तर असं काहीतरी होतं माझ्या डोक्यामध्ये आणि त्या हिशोबाने ते सगळं झालेलं होतं. तर कसं वाटलं हे बोरन्हान नक्की सांगा.
आता बोरन्हान झाल्यानंतर आपल्या ज्या मैत्रिणी आलेल्या होत्या, माझ्या मैत्रिणी आलेल्याच होत्या तिथे आणि मग हळदी कुंकूचा कार्यक्रम सुरू केला आम्ही. आणि तो कॅमेरा फिरवायचाच राहिला माझा आणि जेव्हा सगळं हळदी कुंकू लावून झालं तेव्हा तो फिरवण्यात आला. आणि मग गार्गी असतेच हेल्पला, आता काय मुलींना आवडतंच या सगळ्या गोष्टी. आणि वेदांतला म्हणतात, बोलतो मम्मी एवढ्या लेडीजमध्ये मी बाहेर येणार नाही. <laughs> त्याने मला स्पष्ट सांगितलं. तर म्हणे किचनमध्ये काय काम असेल तर मी करू शकतो, पण मी एवढ्या लेडीजमध्ये मम्मा बाहेर येणार नाही, सॉरी. आणि मग सगळ्यांना हळदी कुंकू दिलं, फूल दिलं. आणि यावेळेस मी वानमध्ये असं दिलेलं होतं आर्टिफिशियल गजरा आणि एक मेहंदीचा कोन. तर यावर्षी मी हे दिलेलं होतं. प्रत्येक वर्षी आपण काय द्यावं हा विचार पडतो, पण यावर्षी मला बरं वाटलं हे, कारण आता कसं गजरे सगळेजण लावतात आणि प्रत्येकच वेळी आपल्या जवळपास मिळेल असंच नाही, अचानक काही फंक्शन्स आले तर पाहिजे. आणि आता आत्ताचे आर्टिफिशियल गजरे एवढे छान सुंदर दिसतात ना, दुरूनसुद्धा खूप छान दिसतात. आणि यामध्ये गुलाबसुद्धा होती, मी जो गजरा दिलेला होता त्यामध्ये छान गुलाब होते, सहा सात गुलाब होते छोटे छोटे छान रचलेले. तर ती आयडिया मला आवडली आणि मी म्हटलं चला आपण गजरे देतच आहोत तर एक मेहंदीचा कोनसुद्धा देऊया, कारण की मेहंदी ही कोणाला आवडत नाही. तर म्हणून असं माझं यावर्षीचं वाण होतं. तर ही वाणाची आयडिया तुम्हाला कशी वाटली तेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि बस मग काय, मैत्रिणी असल्यावर गप्पा गोष्टी या सगळ्या होतच असतात. भरपूर असं बडबड बडबड सुरू होती आणि गार्गी होतीच आमची. त्यानंतर आम्ही यावेळेस नाश्ता ठेवलेला होता, तो म्हणजे मी समोसा ठेवलेला होता. प्रत्येकच वर्षी ठेवते असं नाही, पण ठेवला यावर्षी. म्हटलं जरा गार्गीचं पाचवं बोरन्हान आहे या हिशोबाने म्हणूनच ठेवला होता मी. तर अशा प्रकारे आमचं हळदी कुंकू आहे ते छान पार पडलं. खूप साऱ्या गप्पा केल्या, रील्स काढले आम्ही मैत्रिणींनी मिळून. अशी मजा मस्ती करायला मजा येते, सगळ्या छान नटून थटून येतात. आणि हे बरं वाटतं की आता आधी आधी मैत्रिणींना सांगावं लागायचं, अगं हळदी कुंकू आहे, साडी नेसून ये, साडी नेसून ये. आता ह्या मैत्रिणी स्वतःच सगळं मस्त छान साडी नेसून येतात. म्हटलं नाही नाही जायचं आहे ना हळदी कुंकवाला तर आता साडी नेसून जाऊया, कारण की आम्ही आधी आता आमच्या बिल्डिंगमध्ये दोन तीन मैत्रिणी आहेत की आम्ही हळदी कुंकू करतो. तर मग आल्या मैत्रिणी की आपण बोलतो ना, अरे तू साडी नाही नेसून आलीस वगैरे. ऐकून ऐकून सगळ्या एकदम ट्रेन झालेल्या आहेत. तर आता कधी पण हळदी कुंकाला जातात ना तर छान साड्या नेसून येतात. तर बरं वाटतं जरा, कारण की आपण नॉर्मली असेच असतो ड्रेस आणि बाकी आपले जे वेस्टर्न असतात ते साडी नेसण्याचा का चान्स खूप क्वचितच येतो, त्यामुळे सगळं केलं पाहिजे. आणि या बा होत्या, तर सगळ्यांचा आशीर्वाद घेतला, सगळ्यांनी छान आशीर्वाद दिला आणि मस्त असं हळदी कुंकू पार पडलेलं आहे. आणि हो, पुढे आता इथे म्हणाल ना आता नाव घेण्याचं, तर इथे सगळे हिंदी भाषिक आहेत, तर त्यामुळे त्यांना नाव घेणं इतकं जास्त आव जमतच नाही, त्यांना माहीतच नाही. पुढे बघा तुम्ही, ही एक क्लिप ॲड करते.
ओ मेरे मनीष आए हैं.
अरे
इसमें हस्बैंड का नाम बोलने का नहीं तो हम लोग नहीं देंगे, ऐसा होता है. और हस्बैंड का नाम ऐसे ही नहीं बोलने का, कुछ अच्छा सा बड़ा सा शायरी वो जानते वो.
नेक्स्ट टाइम हम लोग नेक्स्ट नेक्स्ट टाइम तैयारी करके आएंगे तब.
अगं बोल बोल, ऐका ऐका.
दोन दोन शिंपले एक मोती, दोन वाती एक ज्योती, पुरुषोत्तम माझे पती, मी त्यांचे सौभाग्यवती.
हो हो हो.
Thank you.
तू कुठे जाशील?
अरे नाही झालं ना आता, झालं झालं, सोडलं सोडलं.
नहीं नहीं ये पकड़ पकड़ बैठा लेते हैं, अब हम लोग नहीं जानते.
यही तो मजा रहती है.
अरे सात समुद्रा पलीकडे राधाकृष्णाचा खेळ, सुनील रावांचं नाव घेते आहे संक्रांतीची वेळ.
ये लोग को आता हम लोग को बोलना ही नहीं आएगा, क्या बोलना.
वा वा, नाव सांग.
अरे माहित आहे सगळ्यांना.
नहीं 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 मालूम ना कविता के पति का नाम नहीं मालूम ना किसी को?
हाँ हाँ, मेरे को भी नहीं मालूम.
हाँ बस नहीं हाँ.
हाँ. नहीं पता, हम कविता ही को जानते हैं.
जोर से लेना.
म- मकर संक्रांती आली की येतो काळ्या रंगाचा ट्रेंड.
हाँ.
मकर संक्रांत आली की येतो काळ्या रंगाचा ट्रेंड. सुनील रावांचं नाव घेते, वृंदावनच्या माझ्या सगळ्या आहेत फ्रेंड.
वा वा वा, छान छान छान.
तर असं आजचं हळदी कुंकू व्यवस्थित पार पडलेलं आहे आणि अजून पण मैत्रिणी येणार आहेत. आता साडेआठ वाजलेत, काही काही मैत्रिणी बाकी आहेत यायच्या, आल्या ते येतील. आणि हा आहे माझ्या लग्नाचा शालू जो मी खूप वर्षानंतर नेसले आणि असा आहे माझा हा पूर्ण लुक. असा कसं वाटतं लग्नाचा शालू मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हीही आपल्या बघा, शालू कितीही जुना झाला तरी आपल्यासाठी खूप प्रेशियस असतो तो, खूप छान जपून ठेवलेला असतो. आत्तापर्यंत जवळजवळ हा मी तिसऱ्यांदा नेसलेली आहे लग्नाचा शालू. त्यानंतर म्हणजे एवढं काही नेसण्यात येतच नाही आपल्या, पण खूप आवडीचा विषय असतो हे की नाही, किती कधी जुना होतच नाही हा शालू आपल्यासाठी तरी. तर म्हणून मी यावर्षी ठरवलं होतं, म्हटलं नाही मला शालूच नेसायचं, मला कुठलीच नवीन साडी घ्यायची नाही आहे यावर्षी तर शालूच. पण खरंच खूप छान दिसतो आणि सगळ्यांना खूप जास्त आवडलं. बोलते अरे मस्त दिसतो. सगळ्यांना म्हणणं होतं अरे आमच्या वेळेस पण हाच रंग होता, आमच्याकडे पण हाच रंग आहे, कारण की त्यावेळेस हा या रंगाची ट्रेंडच होती. दहा पंधरा वर्षाआधी लाल, कत्था, मरून असेच रंग घेतले जायचे. आता आता सगळे पेस्टल कलरवर आले आहेत, नाही तर नवरी म्हटले की अशा रंगांमध्येच चांगली दिसते असं तेव्हाचं होतं. तर त्याच पद्धतीने आपलंही आता असं आहे. पण हे सगळं जेव्हा आपलं होतं ना तेव्हा तुम्हाला असं नाही वाटत का की आपण लग्नापेक्षा आत्ता जास्त व्यवस्थित छान तयार झालो किंवा अजून छान छान दिसते. मी आईला कॉल केला, आई म्हणे तू लग्नात पण इतकी छान दिसत नव्हतीस. मी म्हटलं हां, तेव्हा मला अक्कलच नव्हती ना, काय करणार. तर जे आता थोडं थोडं समजतं ना, त्यामुळे थोडा बदल होत जातो असं. पण त्यावेळेस आपण बारीक असतो, आता जरा ठीक आहे, चला तो विषयच वेगळा आहे. तर चला मस्त हळदी कुंकू पार पडलं. आणि मी हळदी कुंकामध्ये आज वाण म्हणून काय दिलं तर मी एक मेहंदीचा कोन आणि एक गजरा असतो जो वॉशेबल गजरा असतो ना, ते हे दोन वस्तू मी दिलेल्या आहे. अजून एक माझ्या डोक्यात होती गोष्ट द्यायची, पण नंतर कळलं की तीन वस्तू द्यायच्या नाही, त्यामुळे मग ती गोष्ट स्किप करण्यात आली. नाहीतर असा तीनचा बंच माझ्या डोक्यात होता, पण मग ते त्या हिशोबाने नाही दिलं मी.
की नाही तीन वस्तू नाही द्यायच्या, म्हणून मग या दोन गोष्टी ठेवल्या. आणि ह्या दोन गोष्टी यासाठी पण ठेवल्या की आता आमच्याकडे हळदी कुंकू होणार आहे आणि सगळेच जण मग गजरा विकत घ्यायला जात नाही किंवा कोणी कधी कधी होत नाही, पॉसिबलच होत नाही. त्यामुळे तो आर्टिफिशियल गजरा एकदम छान उठून दिसतो, आजकाल सगळेच वापरतायत आणि मेहंदी सगळ्यांना लावून घ्यायची, त्यामुळे म्हटलं की सगळ्यांनी हेच करायचं आहे. तर
इतक्या सगळ्या मैत्रिणी जमल्या आणि रील बनणार नाही असं कसं होईल. तर यावर आम्ही एक छान रील बनवली होती आणि ही रील जर तुम्हाला बघायची असेल तर यूट्यूबवर कविता म्हणून माझा इंस्टाग्राम I D आहे, तिच्यावर नक्की जाऊन चेक करा, या सगळ्या रील्स तुम्हाला भेटतील. आणि ही रील तुम्हाला कळलीच असेल कुठली असेल, हवा हवाई. त्यानंतर ही माझी मैत्रीण तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, जी तमिळनाडूची आहे. तिने एक छान असं गाणं होतं, आता ते खरंच लँग्वेज मला माहिती नाही तिची, तर ती म्हणाली कविता असं असं करूया, तिने शिकवलं, आम्ही पाच मिनटं प्रॅक्टिस केली आणि ही सुद्धा एक रील बनवली. ती सुद्धा तुम्हाला यूट्यूबवर कवितावर नक्की पाहायला मिळेल, एकदा नक्की चेक करा. आणि ह्या सगळ्या रील्स कशा वाटल्या तेही सांगा.
आता आमचं हळदी कुंकू आटोपल्यावर उरलेल्या समोस्यांसाठी आम्ही काय केलं, इथे सांबार बनवलाय आणि ह्या चटण्या, मिरची, सांबार, समोसा आणि चटण्या आणि हे सगळं आमचं सुरू आहे. कसं लागतोय सांबार आणि समोसा?
मस्त.
हे पहिल्यांदा कॉम्बिनेशन केलं, कारण की मी वरण भात ठेवलेलं होतं, तर यांचं म्हणणं की यातला सांबार बनव कविता, सांबार मसाला टाकून साधी फोडणी घातली, पण टेस्टी झाले ते. बघा नवीन काहीतरी कळतं.
श्रेयस अय्यर के लिए
एवढा सगळा अवतार आता छान व्यवस्थित साफ करून घेतलाय आणि मस्त आता खायला बसले. आता वाजले जवळजवळ साडे दहा, भरपूर वेळ झाला, पण मस्त झाला हळदी कुंकू आणि मजा आली. आणि decoration पण सगळ्यांना आवडलं. बाकी शालू तर मला स्वतःला खूप जास्त आवडला होता. तर चला ठीक आहे, तर चला आता भेटूया उद्याच्या एका छानशा व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता उरलेल्या समोस्यांचं आता तरी हे केले, अजून समोसे उरलेत तर उद्या एक काहीतरी वेगळी रेसिपी करू असा विचार आहे. असं कधी होत नाही ना की आपण समोस्यावर काहीतरी एक्सपेरिमेंट करतो, आता आहेत तर करावं लागेल. चला भेटूया उद्याच्या एका छानशा व्हिडिओसोबत. Bye, take care, be safe always.